नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आपण MCC All India quota MBBS BDS All India 15% सर्व भारत देशातील गव्हर्नमेंट MBBS आणि BDS कॉलेजेसमधली 15% सीट्स कॅटेगरीनुसार, एम्समधले 100%, जिपमरमधले 100%, AMU BHU आणि FMCमधले 100% सीट्स आणि डीम्ड कॉलेजेसमधले 100% सीट्स ज्यामधून भरले जातात त्याला आपण ऑल इंडिया कोटा किंवा MCC म्हणजेच Medical Counselling Committee, Central Counselling Committee किंवा ऑल इंडिया काउन्सिलिंग असं म्हणतो. याचं शेड्यूल सुधारित 2025साठीचं आलेलं आहे. त्याच्यासाठीचं सुधारित म्हणजे पाठीमागे 2, 3, 4, 5 वेळा आपलं शेड्यूल बदललं होतं, पण आत्ता बदलणार नाही बहुतेक. दरम्यान 21 जुलैपासून ते आज 6 ऑगस्ट 2025पर्यंत पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशन आणि पेमेंट आहे. चॉईस फिलिंगसुद्धा आपल्याला 7 ऑगस्टपर्यंत आहे, उद्यापर्यंत चॉईस फिलिंग द्यायचे. आपला जो रिझल्ट लागणार आहे तो मात्र 9 तारखेला लागणार आहे, म्हणजे 9 ऑगस्टला रिझल्ट लागेल आणि जॉईनिंगची डेट आहे ती 9 ऑगस्टपासून ते 18 ऑगस्टपर्यंत पहिला राऊंड संपलेला असेल. म्हणजे पहिला राऊंड 9 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट संपणार आहे. दुसऱ्या राऊंडचं आपण जर पाहायला गेलं तर सेकंड राऊंडचं शेड्यूल जे आहे ते कसं आलं आहे बघा. तर सीट मॅट्रिक्स आपल्याला 21 ऑगस्टला लागेल. 21 ऑगस्टपासून ते 26 ऑगस्टपर्यंत रजिस्ट्रेशन आणि पेमेंटचं आहे. चॉईस फिलिंगसुद्धा सेमच आहे. चॉईस फिलिंगमध्ये सुद्धा आपल्याला त्याच दिवशी करायचं आहे आणि मात्र 26 ऑगस्ट 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 55 मिनिटापर्यंत करायचं आहे. आणि आपला रिझल्ट आहे तो मात्र 29 ऑगस्ट 2025चा दुसऱ्या राऊंडचा MCCच्या ऑल इंडिया कोट्याचा रिझल्ट असेल. जॉईनिंगची डेट आहे ती 30 ऑगस्ट 2025पासून 5 सप्टेंबर 2025पर्यंत आहे. जो तिसरा राऊंड आहे तो मात्र 9 सप्टेंबरला सीट मॅट्रिक्स येईल आणि रजिस्ट्रेशन आहे ते 9 सप्टेंबरपासून ते 14 सप्टेंबरपर्यंत आपल्याला करता येणार. फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकते, मी तुम्हाला सांगितले. चॉईस फिलिंग मात्र 10 सप्टेंबरपासून ते 14 सप्टेंबर 2025पर्यंत सेकंड राऊंडचं, थर्ड राऊंडचं. आणि जे काही रिझल्ट आहे तो 17 सप्टेंबर 2025ला लागेल आणि जॉईनिंग किंवा रिपोर्टिंग आहे ते 18 सप्टेंबरपासून ते 25 सप्टेंबरपर्यंत तिसऱ्या राऊंडचं राहणार आहे. चौथा राऊंड ज्याला आपण स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणतो, हा सगळ्यात शेवटचा राऊंड आहे. या दिवशीचं मात्र रजिस्ट्रेशन फक्त एकच दिवस ठेवलं आहे, 29 सप्टेंबर 2025. आणि या दिवशी आपल्याला सीट मॅट्रिक्स येईल आणि रजिस्ट्रेशनसाठी 3 दिवस दिले, 30 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबर 2025पर्यंतच्या दुपारी 3 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करण्यात येणार आहे. चॉईस फिलिंग मात्र आपल्याला 30 सप्टेंबरपासून 3 ऑक्टोबर 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, सकाळी 8 वाजेपर्यंत करण्यास आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर रिझल्ट जो आहे आपल्याला तो 4 ऑक्टोबरला लागेल आणि रिपोर्टिंग 5 ऑक्टोबरपासून ते 10 ऑक्टोबरपर्यंत राहील. एकंदरीत हे 6 दिवसामध्ये रजिस्ट्रेशन आहे.
स्ट्रे वेकन्सी राऊंडचं रजिस्ट्रेशन आपल्याला यामध्ये आणि काउन्सिलिंग प्रोसेस आहे. MCC all India कोट्याचा MBBS BDSचा सर्व राऊंडचा शेड्यूल हे नवीन सुधारित आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कदाचित यानुसार आता बदलणार नाही, इथून पुढे सेमच राहील, त्यामुळे काही अडचण करणार नाही. हे जे शेड्यूल आहे ते फायनल राहील. एकंदरीत इथून पुढे 2 महिन्यामध्ये सर्व MBBS BDSचा प्रोसेस संपून जाईल. पहिल्या राऊंडला मात्र सुरुवात झालेली आहे. ते शेड्यूल मात्र फ्रेश रिवाइज्ड MCCचं शेड्यूल आलेलं आहे. आत्ता जर पाहायला गेलं तर आजच्या मितीला जर पाहायला गेलं तर रिझल्ट मात्र 9 ऑगस्ट 2025ला आपला ऑल इंडिया कोट्याचा रिझल्ट लागेल आणि 9 ऑगस्टपासून 18 ऑगस्टपर्यंत आपल्याला जॉईनिंग करायचं आहे. एकंदरीत MCC all India quota जे काही AIIMS जिपमरच्या MBBS BDS मध्ये ॲडमिशनच्या प्रोसेसच्या संदर्भातला हे रिवाइज्ड शेड्यूल आहे, तेच मला देण्याचा आपण प्रयत्न केले. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर प्रत्येक अपडेट तुमच्या डोअरस्टेपपर्यंत येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.